सर, अधिवेशन सुरू झाल्यानंतर लाडक्या बहीण योजनेचा उल्लेख झाला सभागृहामध्ये.
नाही, उद्धवजी, उद्धवजी आता तुम्ही म्हणाला, उद्धवजी, उद्धवजी, उद्धव,
त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं सत्ताधारी सगळ्या आमदारांना की लाडकी बहीण योजनेचा यापुढे उल्लेख करू नका, जर केला तर घरात बसावं लागेल.
अरे एक
लाडक्या बहीण या योजनेचा मी उल्लेख करणारच, कारण निवडणूक लढवताना जे वचन त्यांनी, जो एक थाप त्यांनी शेतकऱ्यांना मारली होती कर्जमुक्तीची, तीच माझ्या बहिणींना सुद्धा मारलेली आहे. एकवीसशे रुपये कधी करणार पंधराशेचे हा विषय मी काढणारच. आणि Devendra Fadnavisयांनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर ह्या अधिवेशनात येत्या महिन्यापासून किंवा पुढच्या महिन्यापासून, नवीन वर्षापासून माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींना एकवीसशे रुपये दर महिन्याला त्यांनी ब-, एक काय भाऊबीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी. मी एकवीसशे रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर Devendra Fadnavisयांनी एकवीसशे रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं लागेल.
उद्धवजी, उद्धवजी परत त्याच विषयावर आहे. तुम्ही म्हणालात की त्या मंदिरात दीप लावला गेला पाहिजे, तर आता जी प्रस्तावावर तुमच्या नेत्यांनी सही केली आहे त्या प्रस्तावाचा तुम्ही पाठिंबा काढून घेणार का?
नाही, या मी तुम्हाला म्हटलं तसं की एका निर्णयापुरता हा विषय नाही आहे. एका निर्णयावरनं असं इम्पीचमेंट वगैरे नाही कोणी आणत नाही आहे. एकूणच त्यांची जी काही वाटचाल आहे हिंदुत्वाच्या मुलाम्याखालनं त्यांनी पक्षीय अजें-, एजेंडा रेटता कामा नये. याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्या प्रवक्त्यांना न्यायमूर्ती म्हणून नेमलं गेलेलं आहे. कसं पाहता आपण याकडे, असा प्रश्न मी तुम्हाला विचारला तर काय उत्तर आहे तुमच्याकडे? जर तुमच्या पक्षाचे प्रवक्ते न्यायमूर्ती म्हणून